स्त्री देते घराला घरपण, तिच्यामुळे घरात आनंद आहे. जिव्हाळ्याच्या अनेक नात्यांमधून दरवळणारा ती सुगंध आहे, सुगंध आहे. अशा या स्त्री शक्तीचा सन्मान करणारी कविता आज तुमच्यासमोर सादर करत आहे. स्त्री ही ममतेचा एक महापूर आहे, करुणा तिच्यात दाटली भरपूर आहे. माया लावण्यात ती दानशूर आहे, प्रेमासाठी तिच्या त्रिदेव आतुर आहे. स्त्री पुरुषाचा खरा भावनिक आधार, स्त्री सवे जीवनाला न्यारीच येते धार. कित्येक रूपांचे तिच्यात साचले भांडार, त्यात आईरूप हे जणू स्वर्गाचे दार. आई, बहीण, पत्नी हीच खरी संपत्ती, संपत्तीत भर म्हणजे कन्येची उत्पत्ती. जळते पुरुषासाठी स्त्री होऊन मेणबत्ती, दरवळते मनी त्याच्या नित्य ही उदबत्ती. जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. कविता आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.